नमस्कार. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सध्या रंगतदार अवस्थेत आहे. कधी नव्हे ते बारामतीमध्ये एक वेगळी चुरस बघायला मिळते. पवार विरुद्ध पवार अशी बारामतीतली लढाई होईल असं कधी कुणाला वाटलं नव्हतं, पण ती होती आहे. काय आहे, लोकांच्या घरात काही केलं की ते आपल्यालाही वाट्याला येतं हे आपल्या सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे. पण बारामती आणि बारामतीचा विकास यावर खूप मोठी चर्चा होते आहे. बारामती नावाचं एक बेट, एक शहर विकसित झालं आणि त्याच्या विकासाचं मॉडेल सगळीकडे सांगितलं जाऊ लागलं. बारामतीची निवडणूक म्हणूनच या विकासाच्या मॉडेलवर फार गाजती आहे आणि त्यासोबत या निवडणुकीत अजून एक वेगळा रंग आहे आणि तो रंग म्हणजे इतिहासाचे अभ्यासक, शिवचरित्राचे अभ्यासक आणि मराठी तरुणांना रोजगार निर्मितीची मार्गदर्शन करणारे, रोजगार करण्याचं मार्गदर्शन करणारे नामदेवराव जाधव हे या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. आता त्यांची या निवडणुकीतली उडी, अनेकांना वाटेल नामदेवराव का उतरले असतील. खरंच आहे, आपल्यालाही तो प्रश्न पडलाय की ते निवडणुकीच्या आखाड्यात का उतरले असतील. या प्रश्नाची उत्तरं त्यांच्याकडूनच घ्यावे लागतील आणि त्यांनाच विचारावं लागेल. बारामतीच्या निवडणुकीत आपला एक वेगळाच रंग दिसतोय, तो रंग आपण का घेतलेला आहे? आपण स्वागत करूया नामदेवराव जाधवांचं. सर नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे Analyser मध्ये. खरं तर आपण मागच्या काही काळामध्ये धुमाकूळ उडवून दिलेला होता, काही GR दाखवले होते, सगळं दाखवलं होतं आणि त्यानंतर तुम्ही थेट बारामतीच्या निवडणुकीमध्ये उडी घेतलेली आहे. ही लोकसभा निवडणूक लढवण्याचा जो निर्णय आहे, ही उडी आहे, ती नेमकी काय?
बारामतीच्या निवडणुकीच्या तसा माझा लांबपर्यंत काही दोरादोरी संबंध लागत नव्हता, परंतु 1 एप्रिलला ज्यावेळी मला छत्रपती शिवाजी महाराजांचा पहाटे दृष्टांत झाला की तुम्ही ही निवडणूक लढवली पाहिजे, त्याच्यानंतर मी 3 एप्रिलला म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी हे डिसिजन घेतलं की आपण बारामतीची निवडणूक लढायची. कारण त्याचं एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची ही स्वराज्याची कर्मभूमी आहे. शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची शपथ घेतली ते रायरेश्वरचं मंदिर याच मतदारसंघामध्ये येतं. हे बारामती मतदारसंघ म्हणजे पूर्वीचं बारा मावळ आहे. याच्यामध्ये शिवाजी महाराजांनी जिंकलेला तोरणा किल्ला येतो. शिवाजी महाराज ज्या राजगडावरती 27 वर्ष राहिले, जी मराठा साम्राज्याची राजधानी 27 वर्ष होती, तिथे राजमाता जिजाऊंसह पूर्ण राजपरिवार 27 वर्ष राहिला, तो किल्ला या परिसरात आहे. सिंहगड किल्ला या परिसरामध्ये. स्वराज्याचे धाकले धनी आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं जन्मस्थळ पुरंदर या परिसरामध्ये. ही 4 किल्ले आणि परिसर जो आहे तो स्वराज्याचा गाभा आहे. आणि शहाजीराजांची जी मूळ जागिरी आहे ती Pune, सुपे, चाकण, बारामती, इंदापूर आहे. हे एवढं सगळं असताना आज इथले सगळे गडकोट किल्ले पडून चाललेत आणि सांगायला वाईट वाटतं की शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी शिपायापासून ते सुभेदारापर्यंत ज्यांनी प्रवास केला त्या मावळ्यांचे वंशज आज तिथे 2 वेळच्या भाकरीला मोहताज आहेत.
पाणी आणण्यासाठी आजही त्यातल्या महिलांना 3-3, 4-4 किलोमीटर जावं लागतं. तिथले गावाचे गाव ओस पडायला लागलेत आणि रोजगाराच्या भ्रांतमध्ये किंवा दोन वेळच्या भाकरीचा चंद्र शोधण्यामध्ये इथले सगळे मावळे शिफ्ट झालेत आणि Pune मध्ये, Mumbai मध्ये येऊन ते हमालीची कामं करतात, रिक्षा चालवायची कामं करतात, कुठे वॉचमॅनचं काम करतात. एवढी दुर्दैवी वेळ त्या मावळ्यांवर आली असताना त्यांच्यासाठी कुणीतरी त्या मैदानात उतरलं पाहिजे, त्यांचे प्रश्न कुणीतरी उचलले पाहिजेत, याच्यासाठी मी बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. कारण मावळ्यांच्या जगण्या मरण्याचा प्रश्न उभा राहिला.
हे खूपच हा भावनिक विषय आहे. मावळ्यांच्या जगण्या मरण्याचा प्रश्न तुम्ही जो उपस्थित केला तो खरा आहे, अगदी दिसतोय सुद्धा. पण 40 वर्षानंतर रायगडावर जाणारे जे महाराष्ट्राचे योद्धे आहेत त्यांच्या कार्यकाळामध्ये या सगळ्या गोष्टी घडायला हव्या होत्या, पण त्या घडल्या नाहीत. त्या आता घडतायत की नाही यावरही वेगळ्या चर्चा होऊ शकेल. पण या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या कन्या आपल्या आता पूर्णतः ताकदीनं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी, पणाला लावण्यासाठी आपल्याच घरातल्या माणसांसोबत युद्ध करत करत त्या उतरलेल्या आहेत.
पणाला लागलेले.
या लढाईला तुमच्या येण्याने आणि तुम्ही जो बारामतीचा विकास दाखवताय त्या तो एक वेगळाच अजून पैलू दिसतो आहे.
हो.
म्हणजे मग तुम्ही जो विकास दाखवताय तो ना यांचा आहे ना तो त्यांचा आहे. म्हणजे ना अजित पवारांचा विकास आपल्याला दिसतोय ना शरद पवारांचा विकास दिसतोय. म्हणजे विकास केलाय असं दाखवणारी मंडळी वेगळ्याच भूमिका मांडतायत आणि तो मी केलाय असं म्हणतायत, पण तुम्ही तो झालाच नाही असं म्हणताय. तो मुद्दा काय आहे?
आम्ही विकास केला आहे त्याच्यावर त्या दोन गटांमध्ये जे भांडण आहे ते बारामतीच्या बेटाच्या विकासाबद्दल, बेटा आणि बेटी असं ते संघर्ष आहे. बारामतीचं बेट, बेटा आणि बेटी असं ते त्रिकुटामध्ये ते भांडण आहे. आमचं जे भांडण आहे ते बारामती बेटाच्या बाहेर असणारा पश्चिम बारामती तालुका, जिथे प्यायला पाणी नाहीये, म्हणजे अष्टविनायक मधलं मोरगाव, तिथे तुम्ही गेलात तर 14 दिवसांनी पाणी येतं. तिथे टिपाडाचे टिपाड रस्त्यावर तुम्हाला दिसतील.
हो, दिसतात.
ओके, मी एका फुटेजमध्ये दाखवली होती. बारामतीचा पश्चिम बारामती तालुका प्लस या मतदारसंघात येणारे पाचीच्या पाची तालुके, भोर, मावळ, मुळशी, दौंड, इंदापूर, पुरंदर हे सगळे सगळे दुष्काळी तालुक्यामध्ये मोडले जातात. तिकडे कॅनलचे कॅनल वाहतात. भोर मावळमध्ये, मुळशीमध्ये 12 मोठमोठे तलाव आहेत, ब्रिटिशकालीन धरणं आहेत, त्यात तुफान पाणी असतंय आणि ते सगळं पाणी डायरेक्ट कॅनलनी बारामतीला जाते. मधले सगळे तालुके उपाशी, म्हणजे पुरंदरला काय पाणी नाही, दौंडला काय नाही, इंदापूरला नाही. आणि आणखी दुर्दैवाची हाईट म्हणजे ज्या भोरमध्ये, वेल्ह्यामध्ये हे तलाव आहेत तिथल्याही लोकांना पाणी मिळत नाही आणि तिथल्या शेतकऱ्यांनी पाणी वापरू नये म्हणून जिथून जिथून हे पाणी वाहतं ना तिथल्या तिथल्या लाईट गोल केलेल्या आहेत.
अरे वा,
म्हणजे शेतकऱ्याच्या समोरून पाणी वाहतंय पण तो शेताला देऊ शकत नाही कारण लाईटच नाही. आणि लाईट किती दिली जाते माहिती आहे का? फक्त 8 तास, आणि ती रात्री 10 ते सकाळी 6. म्हणजे शेतकऱ्यांनी झोपायचं का शेतच झोपवायचं, अशा प्रकार आहे.
झोपायचं,
आणि हा खूप मोठा म्हणजे वाळवंटापेक्षा भयानक हा मतदारसंघ आहे. इथली जर प्रगती बघितली तर लोक म्हणतील की आफ्रिका खंड परवडला. इथल्या लोकांना गावाच्या गावं सोडून Mumbai शहरामध्ये, Pune मध्ये नोकरी धंद्याला जावं लागते. हे जे म्हणतायत ना की बारामतीचा विकास केला, विकास केला, ते बारामती बेटाबद्दल बोलतायत.
बारामती मतदारसंघाबद्दल नाही, नाही तर हे चारीच्या चारी किल्ले पडून गेले नसते. आयुष्यात कधी हे किल्ल्यावर गेले नाही, कारण किल्ले ह्यांचा विषयच नाहीये. दुर्दैव असं आहे की हे किल्ले जपण्यासाठी एक 100-100 कोटी रुपये जरी तरतूद दरवर्षी केली असती ना तरी इतिहास वेगळा झाला असता. पण दुर्दैवाने ह्या सगळ्या पुढाऱ्यांचा, सगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांचे या परिसरात 100-100 एकराचे फार्म हाऊस आहेत आणि 100-100 कोटीचे फार्म हाऊस आहेत.
हो,
लॅविश म्हणजे आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बरीदशाही, फरीदशाही कशी असते ते बघायचे असेल त्यांचे फार्म हाऊस बघा.
म्हणजे शिवशाही गेली.
मातीत घातली यांनी.
म्हणजे एक साधं गणित असं मला माहित आहे की छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातल्या तीन महत्वाच्या गोष्टीला मी तरी मानतो.
हा हा
म्हणजे महाराजांनी बाई नाचवली नाही, बाई नाचवली नाही संपूर्ण कारकिर्दीमध्ये.
हा
म्हणजे मी तो विषय नेहमी मांडत असतो.
हा
आपण गप्पाच मारतोय, मुलाखत वगैरे असं काही घेत नाही आहोत. महाराजांनी बाई नाचवली नाही, बाई नाचवली नाही हा पहिला मुद्दा महाराजांच्या आयुष्यातला. महाराजांनी महाल बांधला नाही, कधी एकही महाल बांधला नाही.
हो
आणि महाराजांनी वतनदारी निर्माण केली नाही, वेतनदारी निर्माण केली. म्हणजे सगळे स्वराज्याचे सेवक हे वेतनावरती नेमले.
हो.
छत्रपती शिवाजी महाराज मांडणारी ही जी माणसं आहेत, म्हणजे आज तुमचाही उपहास होतोच, म्हणजे तरुणांना रोजगार देणारा माणूस वगैरे असं म्हणून तुमच्यावर उपहासानं बोललं जातच. पण ही वतनदारी निर्माण करणारे वतनदार, ज्यांचं तुम्ही त्या 12 मावळातल्या सगळ्यांचा उल्लेख केला, ज्यांची फार्म हाऊस आहेत, महालं बांधलीत यांनी, या सगळ्यांना उघडं करणे हे शक्य आहे का? म्हणजे हे म्हणजे मला प्रश्न असा पडतो की हीच माणसं आहेत जी शिवरायांचा विचार सांगतात, शिवरायांचं चरित्र सांगतात, शिवरायांचे आम्ही पायी गावता सांगतात, शिवप्रभूंचा महाराष्ट्र असले काही काही शब्द वापरतात ही सगळी माणसं. आणि इथं मात्र प्रत्यक्ष स्थिती वेगळी असते सर.
हे दुतोंडी साप आहेत. जर रंग बदलण्याची स्पर्धा घेतली ना तर सरडे लाजतील किंवा सरड्यांना हे पराभूत करतील. शिवाजी महाराजांचं नाव फक्त इलेक्शनच्या अगोदर घ्यायचं, कारण शिवाजी महाराजांच्या नावावरती रयत गोळा होते. कारण शिवाजी महाराजांनी जे काही रयतेसाठी केले त्याच्यामुळे रयतेला शिवाजी महाराजांबद्दल प्रचंड आत्मीयता आहे. त्या लाटेवर हे आपली बोट सोडतात आणि एकदा बोट किनाऱ्याला लागली की हे आपले कल्टी मारतात. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांवरती यांचं जर प्रेम असतं ना तर हे गडकोट किल्ल्यांचं असं छान संवर्धन झालं असतं की आपण Dubai, Singapore, Hong Kong, Mauritius, Egypt यांना पर्यटनामध्ये पाठी टाकून इथल्या एकाही गाव वस पडलं नसतं आणि एकाही मावळ्याला आज हमालीचं काम किंवा वॉचमॅनचं काम करावं लागलं नसतं. त्यामुळे आज वेळ आलेली आहे की ते सगळे मावळे बदला घेण्याच्या तयारीत आहेत. आणि म्हणून 50-50 वर्षे ज्यांच्या घरी गेले नाहीत त्यांच्याही घरी जावं लागलं न बोलवता, येऊ का आतमध्ये, आणि तरीसुद्धा कोणी शब्द दिला नाही की आम्ही तुमचं काम करणार आहोत. कारण काळ प्रत्येकाचा येतो, वेळ प्रत्येकाची असते.
म्हणजे खूप जणांच्या घरी तर हे न सांगता गेलेले आहेत, ज्यांच्याकडे कधी आयुष्यात गेले नव्हते त्या सगळ्यांच्या घरी जावं लागलं, त्या सगळ्यांना चर्चा करावी लागली. हे याला काय म्हणावं? याला निवडणुकीची रणनीती म्हणावं, आयुष्यातलं अपयश म्हणावं, काय म्हणावं?
नाही, हे नेहमी जे फसवाफसवीचा कार्यक्रम हे करायचे त्याचं हे एक आधुनिक आवृत्ती आहे.
तावरे
एखाद्याच्या घरी न बोलवता जायचं आणि सहज गप्पा मारायचे आणि बाकीच्या लोकांना फक्त फ्लॅश मारायला सांगायचे. चर्चेचा काही विषय असतोय नसतोय माहीत नाही. आणि मग कुणीतरी त्यांच्याच एखाद्या कार्यकर्त्याने हळूच बाहेरून दरवाजा लावून घ्यायचा. म्हणजे एखाद्या पतिव्रतेला बदनाम करण्यासाठी जसा एखादा माणूस तिच्या घरी जातो आणि नंतर तिच्या बाहेरून घराबाहेर पडताना कोणीतरी बघावं अशा प्रकारे काम करतो, असे दरवाजा बंद करायचा आणि बंद दारावर चर्चा. मी त्या सगळ्यांना भेटलो बरं का. आपण जी नावं सांगताय, आनंदराव थोपटेंना मी भेटलो, मी जाधवरावांना भेटलो, मी तावरेंना भेटलो, मी काकडेंना भेटलो. त्यातला एकही माणूस
सगळ्या सगळ्या बाजार दाखवलेल्या माणसांना भेटले.
हो हो <laughs> आता हे सगळे मिळून बाजार दाखवणार आहेत. आणि ह्यातल्या कोणीही असं म्हटलं नाही की आमचं तुम्हाला समर्थन आहे. आणि उलट तावरेंनी तर पत्र काढलं की आमचं असं काही भेटायला ठरलं नव्हतं, हा न बिन मुलायम मेहमान.
हो, मला न सांगता आले ते, टीव्ही मीडियाच्या लोकांनी ती भेट अरेंज केली वगैरे असं
हो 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 हो. तर हे लोकांना फसवण्याच्या पद्धती यांच्या आहेत. पण आज सोशल मीडिया, डिजिटल लाईफ असल्यामुळे हे सगळं उघड पडतंय आणि प्रचंड पराभवाच्या उंबरट्यावर दोन्ही पवार आता उभे आहेत. तुम्हाला जर गणित मी सांगितलं तर तुम्हाला धक्का बसेल. दर निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळेंचं मताधिक्य 50 ते 60 हजारांनी कमी होत आलेलं आहे, बरोबर.
घडलेलं आहे, पाहिलं.
नंबर 1, त्यांचं आता गेल्या वेळी जे मतदान होतं ते फक्त 6,60,000 राहिलं होतं. त्यातलं अजितदादांनी त्यांना लीड मिळवून दिलं तर बारामतीतून 1,35,000चं. आता त्याचे 2 तुकडे पडणार आहेत. त्याच्यामुळे कोणताही पवार 4 लाख मतं पास करू शकणार नाही. आणि पवार विरोधी मतं आहेत 6 लाख, त्याच्यामध्ये उलटे 1 लाखाची वाढ होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मी इतिहासातला माणूस असल्यामुळे काहीतरी दैवी संकेत मला मिळाला आणि 2 लाखांनी तुम्हाला सांगतो सहज Namdevrao Jadhav जिंकून येतील आणि या महाराष्ट्रामध्ये चमत्कार पाहायला मिळेल.
तर तुम्हाला शुभेच्छा देतोच, पण मला आणखी एक मुद्दा तुम्हाला विचारायचा आहे की मागच्या वेळेला तुम्ही जेव्हा GRचा मुद्दा काढला होता तेव्हा जे काही तुमच्यासोबत पुण्यातच घडलंय ते सगळ्या जगाने बघितलेलं आहे. शाईफेक झाली, हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. एखाद्याचा विरोधातला आवाज दाबण्याची जी काही पद्धत आहे त्या पद्धतीत पुन्हा अजून भीती असं काही वाटणं किंवा या दाबण्यासाठीची प्रक्रिया सुरू होणं असं काही तुमच्यासोबत होऊ शकतं?
नाही, ज्यावेळी मराठा आरक्षण हे एका उंचीकडे चाललं होतं त्यावेळी मी नेमका अमेरिकेमध्ये होतो. शिकागो धर्म परिषदेला मी गेलतो. इथे मराठा आरक्षण पेटायला लागल्यानंतर अनेक मला तरुणांचे मेसेज यायला लागले, फोन यायला लागले, सर एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आहे, तुम्ही लवकर भारतामध्ये आला पाहिजे, कारण तुमचा मोठा फॅन फॉलोअर आहे, तुमचा अभ्यास आहे आणि ह्या चळवळीला तुमची मदत होईल. मी अमेरिकेहून आल्याबरोबर 4 सप्टेंबरला मी आलो. 24 तासाचा प्रवास असतो, एकच दिवस झोप घेतली. दुसऱ्या दिवशी 6 तारखेला तर मी अंतरवाली सराटीला गेलो. एकदा गेलो, दोनदा गेलो, तीनदा गेलो. माझ्या हे लक्षात यायला लागलं की अरे 200पेक्षा जास्त मुलांनी आत्महत्या केली आहे, 2000पेक्षा जास्त मुलांवरती केसेस आहेत आणि कित्येक 2-4 कोटी लोकांच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे.
हो.
हा तयार कसा झाला, याचं सोल्युशन काय असलं पाहिजे? या दिशेने ज्यावेळी इतिहासकार म्हणून मी खोलामध्ये घुसलो त्यावेळी मला तो 23 मार्च 1994चा GR सापडला आणि या GRमुळे 2 समाजाचं कायमचे पाय कापले गेले. एक म्हणजे 16% मराठ्यांचं आरक्षण, मराठ्यांना OBC जे घालायला पाहिजे होतं ते न घालता मराठ्यांचं 16% वाट लागली. आणि याच GRमध्ये दुसरा पाय तुटला धनगरांचा, जे 7% धनगरांना आरक्षण मिळायला पाहिजे होतं STमध्ये, शेड्यूल ट्राईबमध्ये. म्हणजे धनगर हे मेंढपाळ आहेत आणि धनगर हे भटकी जात आहे हे चौथीच्या पोरगंसुद्धा सांगेल.
हो.
असं असताना सुद्धा त्यावेळी शरद पवारांनी मराठ्यांनाही बाहेर काढलं, धनगरांनाही बाहेर काढलं, म्हणून आयुष्यभर मराठी आणि धनगर यांच्या विरोधात राहतात. राहिला प्रश्न की हा GR उघडा केल्यामुळे त्यांचं बरंच काही उघडं पडलं. बरं, हे GR उघडा करत असताना मला असा प्रश्न पडला की शरद पवार मराठा असतील तर असा GR कसा काढतील? कारण जगातला कोणताही माणूस हा किमान आपल्या जातीशी तरी प्रामाणिक असतो, मग हे असं कसं करू शकतील? मग ते मी बघायला गेलो तो मला एका वेबसाईटवरती, इंडिया पोस्ट नावाच्या वेबसाईटवरती त्यांनी दिलेलं एक ॲफिडेविट सापडलं आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की हिंदू OBC.
नाही, पण ते तर खोटं असल्याचं सिद्ध झालंय, ते म्हणतायत ते.
अहो मग खोटं आहे तर इलेक्शन कमिशनला तुम्ही दिलेलं ॲफिडेविट आहे, ते इंडिया पोस्ट नावाच्या वेबसाईटवरती आहे. तुम्ही इलेक्शन कमिशनला खरं दिलं का खोटं आहे तुम्हाला माहिती, कारण ते शपथपत्र आहे. आणि इंडिया पोस्टवरती तुम्ही का नाही कारवाई केली मग की तुम्ही आमचं खोटं ॲफिडेविट का दाखवताय?
खोटं का दाखव?
बरोबर, मग तुम्ही त्यांच्यावर कारवाई करत नाही. माझ्यावरती राग असण्याचं कारण असं की शरद पवारांनी त्यांच्या ॲफिडेविटमध्ये जे OBC लिहिले ते उघड करणारा मी पहिला माणूस असल्यामुळे मराठ्यांना जे आतापर्यंत फुकट वापरून घ्यायचा कार्यक्रम चालला होता तो बंद पडणार याचा त्यांना राग आला आणि त्याच्यामुळे रोहित पवार, तो प्रशांत जगताप त्यांचा अध्यक्ष, या लोकांनी खरं तर मला मारण्याचा कटच केला. कारण शरद पवारांच्या रणनीतीमध्ये पहिली एक रणनीती अशी असते की समोरच्याचं चारित्र्य हनन करायचं, त्याला चार चौघामध्ये फिरू द्यायचं नाही. आणि मग लोक कुठे आता त्यांचे कार्यकर्ते काही कमेंट आली म्हणजे पोस्ट आली आमची, व्हिडिओ आला की खाली कमेंट करतात, तुमच्या तोंडाला बघा कसं काळ फसलं. अरे मी समाजासाठी भांडलेलो आहे, मी समाजासाठी लढलेलो आहे, त्यांचं काही माझं बांधाला बांध नव्हता किंवा आमचं काही देण्या घेणं वाद नव्हता, हे समाजाचं भांडण होतं. आणि त्या काळं फासण्याला मी फक्त रंगपंचमीला लोक कसं एकमेकाला रंग लावतात तेवढंच बघतो, कारण माझ्या समाजाचा अख्खा रंग उडलेला असताना.
रंग उधळतात, रंग उधळतात तसं. म्हणजे हे राजकीय रंग उधळले ते कळायला लागले तुम्हाला.
हो, त्याच्यामुळे त्यांचा जो डाव होता की माझं चारित्र्य हरण करून, माझं मॉरल डाऊन करून किंवा मला दहशतीखाली घालून मला घरी बसवायचं आणि तुम्ही आमच्या साहेबाची बदनामी केली म्हणून तुम्ही जाहीर माफी मागा, नाही तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात कुठे फिरून देणार नाही, असं मूर्खासारखी वक्तव्य करतात. राजकारणात राहण्याचा यांना अधिकार आहे का? अरे जर मी तुमच्या साहेबाची बदनामी केली तर माझ्यावर तुम्ही अब्रूनुकसानाची केस कराय करत. माझ्या जाधवांचं रक्त वाहतं, मी जिजाऊंचा वारसदार आहे. आदिलशाही, निजामशाही आणि अख्खे मोगल मातीत घातलेले जे DNA, आणि ज्या दिवशी माझं जाधव घराण्यात जन्म झाला त्या दिवशी आम्ही मरणाला लाथ मारलेले लोक आहे.
त्यावरही आक्षेप घेतला जातो. बरं झालं आपण आता मुद्दा काढलाच आहे तर छान एक काही खुलासाही होऊन जाईल.
हा,
त्यावरही आक्षेप घेतला जातो की आपण जाधवांच्या वंशातले नाहीत आणि ते सांगताय, असाही आक्षेप घेतला जातो. त्यावर काय सांगाल?
हे सोपं आहे. एखादा अमुक अमुक नाहीये हे सांगणं सोपं आहे, पण एखादा अमुक अमुक आहे हे कबूल करण्याची दानत नसते.
<laughs>
हा सूर्य नाही म्हणायला कोणालाही सोपं आहे, पण हा सूर्य म्हणायला कबूल करायला खूप हे ताकद लागते. माझ्या आयुष्यात ज्या घटना घडलेल्या आहेत किंवा मी जे काही काम केलेले आहे ते माझा DNA जाधवांचा असल्याशिवाय शक्यच नाही. आणि काय पाहिजे तुम्हाला पुरावा? ज्याला कोणाला पुरावा पाहिजे त्यांनी वस्तुस्थितीपर्यंत जायला पाहिजे.
हो हो.
नुसतं कमेंट करून काय उपयोग आहे? आणि जर कोणी एखादा अमुक अमुकचा वंशज नाही म्हणणं हे त्या लोकांसाठी खूप सोपं आहे ज्यांना कुठलाच वारसा नाही आहे.
पतिव्रतेवर कोण जळतं माहितीये का? जिचं कुठं लग्न झालेलं किंवा कोण मालकच नाही तिला, असे लोक जळतात. आणि मग एखादा प्रतिष्ठित घराण्यातला आहे, तो चांगलं काम करतोय, तर त्याला मॉरल डाऊन करण्यासाठी असं म्हणायचं तुम्ही त्यांचे नाही, तुम्ही त्यांचे नाही. मला सांगा, वाघाला कधी सांगावं लागतं मी वाघ आहे? त्यांनी डरकाळी फोडली की लक्षात येतं. सिंहाला काय सांगावं लागतं का कोणाला की मी जंगलाचा राजा आहे? स्वयंमेव मृगेंद्रता. आणि माझ्याकडे सरकारचं अधिकृत वंशावळ आहे. मी यदुवंश नावाचं पुस्तक ज्यावेळी लिहिलं त्याच्यामध्ये ही मी टाकलेली आहे. एखादा माणूस पुढे जातोय म्हटलं ना की त्याला बदनाम करण्यासाठी एकच अस्त्र असतंय की हे नाहीत, हे नाहीत, असंच फक्त म्हणायचं असतं. आणि बदनामी करण्याचा हा एक प्रयोग असतो. आणि तुमच्या मान्यतेची गरज कोणाला आहे? मी कधी तुम्हाला विचारलं सर्टिफिकेट की तुम्ही मला मान्यता द्या, मी जिजाऊंचा वंशज याच्या मला तुम्ही प्रमाणपत्र द्या, ताम्रपत्र द्या?
हो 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 नाही, कोणी तुम्ही मागितलं नाही कुणाला.
बरं, आणि are you a collector, are you a राज्यपाल, are you a justice? तुम्ही न्यायमूर्ती आहात का? तुम्ही कलेक्टर आहात का? का तुम्ही राज्यपाल आहात? मला सर्टिफिकेट द्यायला आणि गरज कोणाला आहे तुमच्या सर्टिफिकेटची?
आपण परत निवडणुकीवर येऊया, कारण म्हणजे या मतदारसंघात आरक्षणाचा मुद्दा रेटावा तर धनगरांच्या मतांवरती परिणाम होतो आणि न रेटावा तर मराठ्यांच्या मतावरती परिणाम होतो, अशी दुहेरी कात्री राजकीय पक्षांची झालेली आहे.
हा,
मराठा आरक्षणाचा मुद्दा खरोखरच आता फक्त राजकीय उरलाय, चर्चा करण्यापुरता उरलाय बारामतीमध्ये, की त्याचा परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, मराठा आरक्षणाचा मुद्दा हा आता परिणामाच्या दिशेनेच आहे. आणि अनेक मराठा आंदोलकांनी अशा भूमिका मांडलेल्या आहेत की ज्यांनी ज्यांनी आरक्षण घालवलं किंवा ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्या सगळ्यांना पाडा, आणि तो कुणी असेल, कोणत्याही पक्षाचा असेल आणि किती प्रस्तावित असेल, ह्या सगळ्यांना एवढ्या जोरात पाडा की 5 पिढ्या त्यांच्या पुढे परत राजकारणात आले नाही पाहिजेत. म्हणजे एवढा मुद्दा हा आयरन आलेला आहे. आणि मराठा आरक्षणाचा विषय तुम्ही म्हणता तसं खरोखर क्रिटिकल आहे. जर मराठ्यांच्या बाजूने बोलावं तर धनगर सरळ सरळ कल्टी मारणार आहेत, आणि धनगरांची बाजू घ्यावी तर मराठे सरळ सरळ अंगावर घेणार आहेत. आणि त्याच्यामुळे आळीमिळी गुपचुडी अशी भूमिका चालायची. पण अशी आता सिच्युएशन आहे की धनगर आणि मराठे हे दोन्हीही या दोन्ही पवारांच्या विरोधात उभे आहेत.
नाही, यात स्थिती अशी आहे की बारामतीत आळीमिळी गुपचेळी अन्य मतदारसंघात विरोध केलाय असं दाखवून अनेक लोकांना सपोर्ट देणे न देणे यासाठीची व्यवस्था करणे असंही राजकारणात होऊ लागले. कारण काही लोकांच्या ओबीसी नेत्यांच्या विरोधामध्ये काळे झेंडे दाखवणं, काही पक्षाच्या नेत्यांना विरोध करणं, हेही प्रकार दाखवण्याच्या दृष्टीने चालू आहेत. तर त्याचा बारामतीतला जो परिणाम आहे तो तुम्हाला कसा वाटतो? त्याच्या त्या मराठा मतांची आता काय मानसिकता आहे?
हो, मराठा मतं आम्हाला 100% फॉर येतं, कारण मराठा आरक्षण घालवलं ते मोठ्या पवारांनी, आणि मराठा आरक्षण परत मिळावं किंवा मराठ्यांना काहीतरी प्रगतीत वाटचाल व्हावी म्हणून कोणतंही योगदान अजित पवार गेल्या 4 टर्ममध्ये, म्हणजे 4 वेळा उपमुख्यमंत्री राहून सुद्धा ते लक्षणीय असं कोणतंही काम करू शकलेले नाहीत. त्यामुळे या दोन्ही पवारांना मराठा समाज अगदी खड्यासारखा बाजूला करणार आणि धनगर समाज तर जवळ जवळ करण्याचा काही संबंध येत नाही.
आता यात एक साधा प्रश्न आहे, हे जे आत्ता मिळायचा देण्याचा प्रयत्न होतो आहे त्यात काही राम आहे असं तुम्हाला वाटतंय की तेही असं मृगजळ असणार आहे?
हा, तुम्हाला सांगतो, 23 मार्च 1994च्या GR मुळे शरद पवारांनी असा खुटा मारलेला आहे की मराठ्यांना 50%च्या वर जर आरक्षण दिलं तर ते टिकणार नाही आणि OBC मध्ये घ्यावं तर ते शक्यच नाहीये.
ते हा
त्याच्यामुळे काय होतंय, प्रत्येक राजकीय पक्ष निवडणुकीच्या तोंडावर 4-5-6 महिने अगोदर मराठ्यांना कुठेतरी EWS मधून किंवा आम्ही तुम्हाला इतर मागास घटकातून टाकून असं तुम्हाला आरक्षण देतोय असं करतात. 2014ला पृथ्वीराज चव्हाणांनी असा प्रयोग केला पहिला, हायकोर्टात टिकलं, कारण तात्पुरता तेवढा वेळ लागतोच ना, हायकोर्टात हे जमा करा ते करा, तोपर्यंत निवडणूक होऊन जाते. मग पृथ्वीराज चव्हाणांनी दिलं, हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. परत देवेंद्र फडणवीस यांनी दिलं निवडणुकीच्या अगोदर 2019ला, हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता एकनाथ शिंदेने दिलेलं आहे, हायकोर्टात टिकेल, सुप्रीम कोर्टात टिकणार नाही,
नाही म्हणताय तुम्ही सर.
टिकणार नाही. कारण पेचच असा आहे की 50च्या वर द्यायला घटना मान्यता देत नाही आणि 50च्या आत तुमचा कोटा पूर्ण झालेला आहे. जर तुम्ही ओबीसीना बाहेर काढताल तर ओबीसी अंगावर येतील आणि मराठ्यांना आत घालावं तर दरवाजा बंदच आहे. त्याच्यामुळे मराठा आरक्षण हा न सुटणारा पेच प्रसंग शरद पवारांनी आपल्या बुद्धीनं असा तयार केलेला आहे की मरेपर्यंत आपल्याला राजकारण करता येईल. मराठे मेले तरी चालतील पण राजकारण मात्र चालू राहिलं पाहिजे.
तुम्ही याच आरक्षण राजकारणाला छेद देण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या अनुषंगाने करताय. तुम्हाला काय वाटतं, तुमचा विषय लोकांच्या पर्यंत पोहोचेल, समजेल, जाईल? कारण मी यासाठी हा प्रश्न विचारतोय मुद्दाम की ही मुलाखत आपण काही राजकीय तुम्हाला मदत करावी लोकांनी म्हणून असं नाही घेत आहोत, किंवा ती निवडणुकीच्या अनुषंगानं सुद्धा मुलाखत नाहीये किंवा एक गप्पा आहेत ह्या सगळ्या आपल्या. तुम्हाला असं वाटतंय की या सगळ्याचा परिणाम होईल आणि ही गोष्ट लोकांच्या लक्षात येऊन लोक याला स्वीकारतील, या आंदोलनाला एक निश्चित अशी दिशा मिळू शकेल? कारण वर्षानुवर्षाचं राजकारण चालत राहावं म्हणून हे सगळं होत राहतं. आता आता काय होईल असं तुम्हाला वाटतं?
आता बारामती लोकसभा मतदारसंघातील नागरिक 50 वर्षाच्या ह्या फसवाफसवीला कंटाळलेले आहेत. एकाच घरात सत्ता, 4 वेळा मुख्यमंत्रीपद, 4 वेळा उपमुख्यमंत्रीपद, 3 टर्म खासदारकी, पण विकासाच्या नावाने बघताल तर सगळी बोंबाबोंब आहे. पाचही तालुके आफ्रिका खंडातले आहेत असं वाटेल तुम्हाला, एवढे लोकांचे हाल आहेत. पिण्याचे पाणी साहेब 14-14 दिवस मिळत नाही, बाकीच्या सुविधा सोडून द्या. मग जिथे पिण्याचं पाणी नाही, चाऱ्या वाचून जनावरं टाचा घासून मारणार आहेत, अशा परिस्थितीमध्ये लोक बंड करतील नाही तर काय करतील? या बंडाला फक्त ठिणगी देण्याचं काम मी केलंय. मी फॉर्म भरून चिन्ह घेऊन फक्त 1% काम केलंय, बाकीचं 99% काम जनतेनं ही निवडणूक हातात घेतलेली आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो, जनता किती कंटाळली आहे. इथे Pune मध्ये मोदींची सभा झाली, देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना गरज नसताना सोबत घेतलं. याच्यामुळे बीजेपीचे कार्यकर्ते एवढे नाराज आहेत की ते मनापासून कुठल्याही सभेला जाऊ इच्छित नाही आणि म्हणून मोदींच्या एका सभेला गर्दी होऊ शकत नाही म्हणून 4 उमेदवारांना एकत्र केलं तरी सुद्धा अर्ध पब्लिक होतं.
लोक एवढी या राजकारणावरती कंटाळलेत. हे एका बाजूला. दुसऱ्या बाजूला शरद पवार गावागावात जाऊन सभा घेत आहेत. 30% सुद्धा पब्लिक नसते. मी तुम्हाला फुटेज दाखवेल, 70% खुर्च्या मोकळ्या असतात. लोक या बारामती मतदारसंघात जे चाललेल्या उड्यात ना, कोलांट उड्या इकडून तिकडे, कोण कुठे काय हे कळायला नाही. लोक याला कंटाळलेत आणि म्हणून लोकांना एक पर्यायी उमेदवार पाहिजे होता. विजय शिवतारेंनी भूमिका घेतली, लोकांनी त्यांना उचलून घेतलं आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो 6 लाख मतांची जुळवाजुळव झाली.
उचलून घेतलं.
काय कुठं माशी शिंकली किंवा कुठं कोणाच्या काय पदरात पडलं I don't know. Vijay शिवतारेंनी माघार घेतली, पण रयतेनं हा लढा चालूच ठेवला, त्याच्यामुळे मला दृष्टांत झाला. आणि विजय शिवतारेंनी जी नांगरट करून ठेवली होती त्याच्यामध्ये बी पेरण्याचं काम मात्र नामदेवराव जाधवाकडे आलं. बाकी सगळी शेतीची राखण करायचं आणि मशागत करायचं काम रयतेनं हातात घेतली. ही निवडणूक म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर जसं औरंगजेबाच्या विरुद्ध संपूर्ण रयत उठली आणि तो काम त्यांनी केलं, तसंच काम या निवडणुकीमध्ये रयत करत आहे. आम्ही फक्त सोशल मीडियामध्ये काय फुटेज किंवा पोस्ट टाकली की लोक आपापल्या तालुक्यामध्ये ते फिरवत आहेत आणि 2 लाखाचं मताधिक्य आपल्याला मिळेल. आणि जसं आपण झिरो बजेट शेती, झिरो बजेट शेती म्हणतो ना, तशी जगातली पहिली झिरो बजेट निवडणूक ही होईल आणि नामदेवराव जाधव 2 लाख मतांनी निवडून जातील. कारण रयतेचा आक्रोश येतो, रयतेचे प्रश्न आहेत त्याच्यात.
बारा मावळ आणि बारामती. बारामतीची निवडणूक ही नेहमी औत्सुक्याचा, कौतुकाचा विषय असते, पण नामदेवराव जाधव ज्या अर्थाने बारा मावळाचा संदर्भ देऊन बाकी भागातला दुष्काळी परिस्थिती सांगतायत तेव्हा खरोखरच वाटतं की जाणता ही उपाधी घेऊन कोणता राजा झाला म्हणजे त्याला शिवराय होता येत नसतं. खरं तर आदर्श संकल्पना आहेत या निवडणुकीच्या, खास करून या सगळ्या पैशानी चालणाऱ्या निवडणुका, गर्दीनी चालणाऱ्या निवडणुका, त्यांनी झिरो बजेट हा शब्द वापरलाय. याच्यामध्ये जाधवांना यश मिळेल की नाही माहित नाही, पण या आदर्शाच्या संकल्पना घेऊन जाणाऱ्या माणसाला अपयश तेही पुन्हा नको या नादाला लागायला, एवढं मिळायला नको एवढं तरी आपल्याला नक्की म्हणता येऊ शकेल. त्यांनाही खूप खूप शुभेच्छा, त्यांच्या लढाईलाही खूप खूप शुभेच्छा. आपण लढत राहा, सोबत राहतील लोकही सोबत राहतील. धन्यवाद.
Yes, thank you.